अडीअडचणी शासनापर्यंत पोहोचवायच्या, गोरगरिबांचा आवाज सरकारपर्यंत पोहोचवायचा आणि आपल्या परिसरातील अडीअडचणी शासनापर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही घेऊन आलोय खास करून तुमच्यासाठी संस्कार न्यूज चॅनल.
MRGS आयुक्त नाही तो कलेक्टर दोही ठीक आहे.
बीडीओ मॅडम
ठीक बीडीओ गिडीओ चाय मला
होत आला. आतापर्यंत आम्हाला एक एक पैसा सुद्धा भेटला नाही सरकारचा. आणि या लोकांनी तक्रार केली की पैसे झाले, भ्रष्टाचार झाला, भ्रष्टाचार रात्री चौकशी व्हायला पाहिजे, कोणी खाल्ले, कसे खाल्ले, कुठून पैसे आले. आम्ही व्याजाने पैसे काढून आमचे विहिरी खाल्ल्या.
चार आण्याचा व्यवहार
चार आण्याचा व्यवहार नाही. आमच्या खात्यात एक रुपया सुद्धा आला नाही. खाता चेक करा आमचा. रोजगार हमीचे कोणते पैसे आले, काय आले. सावकार आम्हाला तर म्हणाल पैसे द्या, आम्ही कुठून पैसे द्यावा? त्याच्यासाठी आम्ही आता जल आंदोलन केलं. आज आम्हाला काय असं ते निर्णय लावा, नाही तर आम्ही आज जलसमाधी घेणार आहे.
वैयक्तिक लाभाच्या सिंचन विहिरीसाठी जवळपास 27 लोकांना प्रशासकीय मान्यता देऊन विहिरी मंजूर करण्यात आलेले. त्या विहिरींचं जिओ टॅगिंग केलेले. जिओ टॅगिंग केल्यानंतर त्या विहिरीचे काम सुरू न करता सुरू करण्याच्या अगोदरच आमचे तत्कालीन सरपंच बाजीराव राठोड, कार्यरत ग्रामपंचायत सदस्य, त्यांची पत्नी सुनीता बाजीराव राठोड, दुसरी एक कार्यरत आमची ग्रामपंचायतची सदस्य आहे मंगल किशोर चव्हाण व दुसरे कार्यरत ग्रामपंचायत सदस्य मिठू फुलसिंग चव्हाण, हे यांना म्हणजे यांना जबाबदारी आहे यांची की गावातल्या लोकांना काहीतरी आपण लाभ मिळवून द्यावा म्हणून. परंतु या लोकांनी फक्त राजकारणापोटी या लोकांच्या विरोधात तक्रार केलेली. एक नया पैशाचाही आर्थिक व्यवहार झालेला नसताना लाखो रुपयाचा या ठिकाणी भ्रष्टाचार झाल्याचे या लोकांनी पत्र दिलेले. त्या संदर्भात आम्ही कलेक्टर, कमिशनर आणि गटविकास अधिकारी यांना पत्रव्यवहार केलेले. याबाबत कुठलीही कार्यवाही झालेली नाही आजपर्यंत. त्यासाठी आम्ही हे जल आंदोलन करण्याचं ठरवलं होतं 26 जानेवारीलाच. परंतु 26 जानेवारीच्या दिवशी मला पोलीस स्टेशनवरनं फोन आला आणि त्यांनी सांगितलं की 26 जानेवारी हा आपला फार मोठा सण असतो, एक त्योहार आहे, या दिवशी तुम्ही काही असा अनुचित प्रकार होईल असं काही करू नका. त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही 26 जानेवारीऐवजी 6 फेब्रुवारीला हे आंदोलन पुढं ढकललं. परंतु आजपर्यंत त्याबाबत कुठलंही इम्प्लिमेंटेशन करण्यात आलेलं नाही. त्यासाठी शेवटी आम्हाला हे पावलं उचलावी लागली आणि.